नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आपला सण आपला उत्सवामध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता बाप्पाच्या आगमनाची सुरुवात झालेली आहे. मुंबईकरांना, कोकणी माणसाला आता बाप्पाच्या आगमनाचे वेध लागले आहेत. गल्लोगल्ली ढोल ताशा पथकांची सुरुवात आहे आणि आगमनाची. आजच्या या ब्लॉग मध्ये मी तुम्हाला गणरायाचं आगमन दाखवणार आहे, तर चला माझ्यासोबत. मुंबईचा सम्राट, सावी गल्ली, देखणं असं हे रूप गणरायाचं आपण पाहू शकता. छान असं हे आगमन चालू आहे मुंबईच्या सम्राटाचं, आपण पाहू शकता. प्रचंड अशी गर्दी आगमनासाठी, मुंबईच्या सम्राटासाठी. भव्य दिव्य अशी मूर्ती. मालाडच्या विघ्नहर्त्याचं आगमन होत आहे. सुंदर अशी ही मूर्ती आहे, पाहू शकतो आपण मालाडचा विघ्नहर्ता. आता आपण पाहू शकतो कुंभारवाड्याचा महाराजाचं गणपतीचं आगमन होत आहे. आपण या गणरायाचं आता आगमन बघूया. भव्य दिव्य अशी ही मूर्ती आहे. सुंदर असं हे गणरायाचं रूप आपण पाहूया. कुंभारवाड्याचा गणराज आज हजारोच्या संख्येने भक्तजण आले आहेत.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मालाडच्या विघ्नहर्त्याचं आगमन होत आहे. सुंदर अशी ही मूर्ती आहे, पाहू शकतो आपण मालाडचा विघ्नहर्ता. आपण आता गिरणगावच्या राजाचं गणपतीचं दर्शन घेतोय. 82 वर्ष या गणेशोत्सव मंडळाला पूर्ण झालेली आहेत. सुबक अशी ही मूर्ती आहे, गिरणगावचा राजा. सुखलाजी स्ट्रीटचा महाराजा या गणरायाचं आगमन होत आहे. आपण पाहूया, आपण आता पाहू शकतो पंचशीलचा हा विघ्नहर्ता. 22 फूट अशी ही मूर्ती आहे शंकरावरती भोलेनाथा. सुंदर असं हे मूर्तीचं रूप. अखिल चंदनवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांची ही सुबक अशी मूर्ती, गोड गणपती असे नावाजलेली ही मूर्ती आहे. 22 फूट अशी ही मूर्ती आपण पाहू शकता. मूर्तीचं असं हे सुंदर असं रूप. नमस्कार मंडळी, आपल्याला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि पुढील व्हिडिओसाठी नक्कीच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.